नमस्कार, महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर त्या आज मी मसूर भात बनवणार आहे. तर त्यासाठी मी दोन वाट्या तांदूळ घेते. हे दोन दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहे. आता हे आपण चांगलं धुवून घेऊया. हे धुतल्यानंतर आता ह्यामध्ये पाणी घालून अर्धा तास ठेवूया. आता एक वाटी मसूर घेऊया आणि ती आपण चांगली धुवून घेऊया. मसाले भातासाठी लागणारं साहित्य: तांदूळ धुतलेला, बटाटे, बारीक चिरलेला टोमॅटो, मसूर धुवून घेतलेला आहे, कांदा बारीक चिरले म्हणजे लांबडा चिरलेला आहे, मिरची, गरम मसाले पूर्ण खडे मसाले आणि आलं लसणाची पेस्ट आणि हे कोथिंबीर. आणि पाणी आपण गरम करायला ठेवलेलं आहे. दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे यामध्ये. तूप आता तापलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. आता यामध्ये कांदा घालू, चार मिरच्या. आता ह्याला पारदर्शक होईपर्यंत भाजून द्यायचं. कांदा पारदर्शक होईपर्यंत भाजलेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो ॲड ॲड करूया. यामध्ये दोन तमालपत्र आणि हे पूर्ण खडे मसाले. आता आलं लसूण पेस्ट, बटाटे आणि मसूर.
हळद ॲड करूया अर्धा चमचे आणि लाल लाल तिखट अर्धा चमचा. आता हे तांदूळ घालूया. यामध्ये अर्धा चमचा मीठ. आता यामध्ये गरम पाणी घालूया. आता आपला मसाले भात तयार झालेला आहे. तर त्यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकूया. याला आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढूया. चला तर आपला मसूर मसाले भात तयार झालेला आहे.